Guru Gobind Singh Public School and Junior कॉलेजमधील ऑनलाईनच्या क्लासेसमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या तासाला पंडिता रमाबाई या पाठाला सुरुवात केली होती. या पाठाच्या लेखिका आहेत डॉक्टर अनुपमा उजगरे. आज आपण या पाठाचा दुसरा भाग अभ्यासणार आहोत. अध्ययन निष्पत्ती. विद्यार्थ्यांच्या पाठातील सर्व संकल्पना स्पष्ट होतील. 2. विद्यार्थी प्रश्नांची उत्तरे सांगतील. 3. विद्यार्थ्यांमध्ये लेखन, वाचन, भाषण व श्रवण इत्यादी कौशल्य विकसित होईल. पाठातील काही महत्त्वाचे मुद्दे. कोलकाता येथे झालेल्या पंडिता रमाबाईंचे भाषण व सभेचे वैशिष्ट्ये. 2. पंडिता रमाबाई यांच्या विवाहाविषयी माहिती. 3. पतीच्या निधनानंतर पंडिता रमाबाई पुण्याला आल्या व तिथे झालेल्या सभेचे वैशिष्ट्ये. 4. पंडिता रमाबाईंनी स्त्री उन्नतीसाठी केलेली धडपड. या चार मुद्द्यांचा आपण या पाठातून अभ्यास करणार आहोत. चला आता आपण पाठाला सुरुवात करण्यापूर्वी लेखिकेचा थोडक्यात परिचय करून घेऊया. लेखिकेचे नाव डॉक्टर अनुपमा उजगरे. जन्म 1949. प्रसिद्ध लेखिका. सांगी, पश्चात हे त्यांचे काव्यसंग्रह. चांदनचुरा ललित लेख संग्रह. पंडिता रमाबाई, लक्ष्मीबाई टिळक, विष्णुशास्त्री चिपळूणकर चरित्रात्मक लेखन तसेच महाराष्ट्राचा खाद्यसंस्कृती कोश प्रसिद्ध. पाठाची प्रस्तावना. स्वतःचे संघर्षमय आयुष्य जगत असताना इतर स्त्रियांच्या आयुष्यात नंदनवन फुलवणाऱ्या पंडिता रमाबाईंचे प्रेरणादायी वर्णन लेखिकेने प्रस्तुत पाठातून केले आहे. संघर्षमय याचा अर्थ लढा, नंदनवन याचा अर्थ आनंद, प्रेरणादायी याचा अर्थ प्रेरणा देणारे. चला आता आपण पाठाला सुरुवात करूया. लेखिका डॉक्टर अनुपमा उजगरे म्हणतात, पंडिता रमाबाई यांना आपल्या देशातील अनाथ, अपंग व विधवा स्त्रियांच्या उन्नतीची कळकळ होती. हे सांगत असताना लेखिका म्हणते की पंडिता रमाबाईंना भारतातील सर्व स्त्रिया सारख्याच होत्या. उदाहरणार्थ, अंध असो अथवा नसो, अपंग असो अथवा नसो, विधवा असो अथवा नसो, जोपर्यंत शरीरात रक्त आहे तोपर्यंत मी स्त्री जातीचा कल्याण व सुधारणा करण्यापासून परांगमुख होणार नाही. परांगमुख याचा अर्थ पाठ फिरवणार नाही, कारण स्त्री जातीची सुधारणा करणे हे माझे व्रत आहे. पंडिता रमाबाईंच्या या उद्गारावरून त्यांचे स्त्री जातीवर खूप प्रेम आहे व त्यांचे दुःख दूर करण्यासाठी त्यांची किती तळमळ आहे हे दिसून येते. अशा प्रकारे आपल्या देशामध्ये असलेल्या दुःखी स्त्रियांच्या जीवनामध्ये नंदनवन फुलवण्याचं व्रत पंडिता रमाबाई यांनी स्वीकारले व शेवटपर्यंत स्त्रियांच्या कल्याणासाठी त्या लढत राहिल्या, याचे सुंदर वर्णन लेखिकेने या पाठातून वर्णन केले आहे. पुढे लेखिका काय म्हणते बघा. पंडिता रमाबाई यांनी भारतातील अपंग, अनाथ व विधवा इत्यादी स्त्रियांची सेवा करत असताना स्वतःच्या कन्येला म्हणजे मुलीला परदेशात पाठवले. पंडिता रमाबाईंच्या मुलीचे नाव मनोरमा असे होते. मनोरमा परदेशात जाऊन ब्रेल लिपी ही अंध लोकांची लिपी शिकून आली व अंध स्त्रियांच्या शिक्षणाची सुविधा झाली. त्याच वेळेस पंडिता रमाबाईंनी मुक्ती मिशनची स्थापना केली व स्त्रियांसाठी लेखन, वाचन, भाषण करण्याइतपत शिक्षण देऊन स्वावलंबी करत असताना त्यांनी वेगवेगळे उद्योग व व्यवसाय सुरू केले. अशा प्रकारे पंडिता रमाबाई यांनी स्त्री जातीची सेवा केली व त्यांना स्वावलंबी जीवन जगता यावे म्हणून प्रयत्न केले. पंडिता रमाबाई यांच्या या जीवन कार्याचे वर्णन लेखिकेने या पाठातून वर्णन केले आहे. लेखिका डॉक्टर अनुपमा उजगरे यांनी पंडिता रमाबाई यांना स्त्रियांच्या प्रगतीसाठी असलेली तळमळ व्यक्त करताना म्हणतात की पंडिता रमाबाई यांनी स्त्रियांना स्वावलंबी बनवण्यासाठी वेगवेगळे व्यवसाय सुरू केले. त्यापैकी पहिला टोपले बनवणे, वाखाच्या दोऱ्या वळणे, वाख याचा अर्थ तागाची रस्सी, वेताच्या खुर्च्या विणणे, वेत याचा अर्थ बांबू. त्याचप्रमाणे लेस, स्वेटर, मोजे विणणे, गाई बैलांचे खिल्लार, खिल्लार याचा अर्थ गाई गुरांचा कळप. त्याचप्रमाणे शेळ्या मेंढ्यांची चरणी, म्हशींचा गोठा, दूध दुभते, कुक्कुटपालन, इतकेच नव्हे तर सांडपाणी व मैलापासून खत बनवणे, भांड्यांवर नावं घालणे, भांड्यांना कलई करणे, हातमागावर कापड, सतरंजा विणणे, घाण्यावर तेल काढणे, छापखान्यातील टाईप जुळवणे, सोडणे, चित्र छापणे, कागद मोडणे, पुस्तक बांधणे, दवाखाना चालवणे, धोबीकाम असे कितीतरी प्रकारचे व्यवसाय पंडिता रमाबाई यांनी सुरू केले आणि त्या व्यवसायातूनच स्त्रियांना जीवन जगण्याचा मार्ग मिळाला. स्त्रियांनी वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय सुरू केले आणि स्वावलंबी जीवन जगू लागले. अशा प्रकारे पंडिता रमाबाई यांनी स्त्रियांसाठी सुरू केलेले जे व्यवसाय आहेत, त्या व्यवसायाचे वर्णन लेखिकेने या पाठातून वर्णन केलेले आहे. लेखिका डॉक्टर अनुपमा उजगरे यांनी पंडिता रमाबाई यांना स्त्रियांच्या प्रगतीसाठी असलेली तळमळ व्यक्त करताना म्हणतात की, पंडिता रमाबाई यांनी स्त्रियांना स्वावलंबी बनवण्यासाठी वेगवेगळे व्यवसाय सुरू केले. त्यापैकी पहिला टोपले बनवणे, वाखाच्या दोऱ्या वळणे, वाख याचा अर्थ तागाची रस्सी, वेताच्या खुर्च्या विणणे, वेत याचा अर्थ बांबू. त्याचप्रमाणे लेस, स्वेटर, मोजे विणणे, गाई बैलांचे खिल्लार, खिल्लार याचा अर्थ गाई गुरांचा कळप. त्याचप्रमाणे शेळ्या मेंढ्यांची चरणी, म्हशींचा गोठा, दूध दुभते, कुक्कुटपालन, इतकेच नव्हे तर सांडपाणी व मैलापासून खत बनवणे, भांड्यांवर नावं घालणे, भांड्यांना कलई करणे, हातमागावर कापड, सतरंजा विणणे, घाण्यावर तेल काढणे, छापखान्यातील टाईप जुळवणे, सोडणे, चित्र छापणे, कागद मोडणे, पुस्तक बांधणे, दवाखाना चालवणे, धोबीकाम असे कितीतरी प्रकारचे व्यवसाय पंडिता रमाबाई यांनी सुरू केले आणि त्या व्यवसायातूनच स्त्रियांना जीवन जगण्याचा मार्ग मिळाला. स्त्रियांनी वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय सुरू केले आणि स्वावलंबी जीवन जगू लागले. अशा प्रकारे पंडिता रमाबाई यांनी स्त्रियांसाठी सुरू केलेले जे व्यवसाय आहेत, त्या व्यवसायाचे वर्णन लेखिकेने या पाठातून वर्णन केलेले आहे. पुढे लेखिका डॉक्टर अनुपमा उजगरे म्हणतात की, पंडिता रमाबाई यांनी स्त्रियांना स्वावलंबी बनवण्यासाठी वेगवेगळे व्यवसाय सुरू केले.
हे व्यवसाय म्हणजेच त्या काळात अतिशय नवलाईची गोष्ट ठरली. नवलाई याचा अर्थ नवल. पंडिता रमाबाई यांनी 2500 लोक बसू शकतील असे प्रार्थना मंदिर, चर्च बांधताना काटकसर म्हणून रमाबाईंनी त्याचा आराखडा स्वतःच तयार केला आणि त्या मंदिरासाठी डोक्यावर विटाचे घमेले वाहून बांधकामाला हातभार लावला. हातभार लावला याचा अर्थ मदत केली. पंडिता रमाबाई यांनी या मेहनतीतून सर्वांना एक संदेश दिला आहे की कुठलेही काम करण्यात त्यांनी कधीच कमीपणा मानला नाही, म्हणजे मानू नये. श्रमप्रतिष्ठेचा धडा त्यांनी आपल्या कृतीतून आश्रमातील मुलींना नेहमीच दिला. अशा प्रकारे श्रमप्रतिष्ठा म्हणजेच कष्टाचा सन्मान. पुढे लेखिका पंडिता रमाबाई यांचे व्यक्तिचित्र रेखाटताना म्हणतात की रमाबाईंचे आयुष्य म्हणजे संघर्षाची आणि संकटांची एक दीर्घ साखळी होती, पण त्या खचल्या नाहीत. शब्दार्थ, संघर्ष याचा अर्थ लढा, दीर्घ याचा अर्थ जास्त, खचल्या नाहीत हिंमत न हारणे. पंडिता रमाबाई लढत असताना किंवा संघर्ष करत असताना त्यांनी हिंमत हारली नाही. स्त्रियांच्या हक्कासाठी त्या लढतच राहिल्या. स्त्रीचा एक व्यक्ती म्हणून विचार आणि विकास करू पाहणाऱ्या पंडिता रमाबाई त्या सहस्रकातील एकमेव कर्मयोगिनी व सत्शील साध्वी होत्या. शब्दार्थ, सहस्रक याचा अर्थ 1000 वर्ष, कर्मयोगिनी याचा अर्थ महान स्त्री, सत्शील याचा अर्थ चारित्र्यवान आणि साध्वी याचा अर्थ सज्जन स्त्री. त्या अशा सूर्यकन्या होत्या ज्यांच्या नशिबी स्वतःचे तेजामुळे आयुष्यात होरपळणे आले, पण त्यांनी अनेक काळोखी संकटांचे नंदनवन करत कित्येक काळोखी आयुष्य उजळून टाकली. शब्दार्थ, तेज याचा अर्थ प्रकाश, होरपळणे याचा अर्थ जळणे, काळोखी याचा अर्थ अंधार. याचा अर्थ लेखिका म्हणते की पंडिता रमाबाई यांनी आपल्या आयुष्यामध्ये संघर्ष केला. तो संघर्ष करत असताना अनेक दुःख भोगले, परंतु स्त्रियांचा विकास व्हावा, स्त्रियांना माणसासारखं वागवण्यासाठी पंडिता रमाबाई यांनी खूप दुःख भोगले आणि पंडिता रमाबाई यांनी या स्त्रियांना स्वावलंबी बनवण्यासाठी जे काही प्रयत्न केले त्या प्रयत्नातूनच स्त्रियांचं जीवन हे आनंदी झालं. म्हणजेच स्त्रियांच्या जीवनामध्ये असलेला वाळवंटाचे नंदनवन फुलले. अशा प्रकारे लेखिका अनुपमा उजगरे यांनी पंडिता रमाबाई यांच्या संघर्षाचे वर्णन केले आहे. अशा प्रकारे आज आपण पंडिता रमाबाई यांच्या जीवनकार्याचा अभ्यास केला. बाकीचा भाग पुढच्या तासाला अभ्यासू.
स्वाध्याय: पाठात आलेले शब्दार्थ व प्रश्नोत्तर वर्गपाठाच्या वहीत लिहा. अशा प्रकारे आपला हा पाठ संपला आहे. धन्यवाद.